श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे एकदा इडली पात्रामध्ये मिरच्या वाफवून तर बघा, कधी न विसरणारा भन्नाट चवीचा तोंडाला चव आणणारा एकदम मस्त असा भन्नाट पदार्थ तयार होतो आणि एकदम भारी लागतो. तुम्ही एकदा बनवून खाल्लात ना की परत परत बनवून खाल एवढा हा चविष्ट आहे. चला झटपटसुद्धा होणार आहे, अगदी 5-10 मिनिटांमध्ये तयार होतो. आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग बघू शकता की ती मस्त अशी ही मिरची तयार झालेली आहे. आता ही कशी बनवायची आणि योग्य प्रमाणामध्ये आणि त्याला वाफवून का घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला दह्यातली मिरची बनवण्यासाठी मिरच्या लागणार आहेत. आता मिरच्या घेताना ना नेहमी अशा पोपटी कलरच्या मिरच्या घ्यायच्या आणि ज्या लांब लांब असतात तशा आपल्याला ह्या मिरच्या आहेत त्या निवडून घ्यायच्या आहेत. अशा मिरच्या घेतल्यानं त्या जास्त तिखटसुद्धा लागत नाही आणि जी आपण रेसिपी बघणार आहोत तीसुद्धा एकदम चविष्ट तयार होते. आता अशा मिरच्या आपल्याला स्वच्छ अशा 2-3 पाण्यातून धुवून घ्यायच्या आहेत आणि एका मिरचीचे 2 भाग करून आपल्याला अशीही कट करून घ्यायची आहे. मी इथे त्याचा डेट काढणार नाही आहे, तुम्हाला जर डेट काढायचा असेल तर तुम्ही त्याचा डेट काढलात तरीसुद्धा जमू शकते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे एका मिरचीचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारेच आपण बाकीच्या मिरच्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. आता जे आपण मिरचीचे 2 भाग करून घेतलेले आहेत ना त्यांनासुद्धा आपल्याला मधीतून चिरून घ्यायची आहे, उभी मिरची चिरून घ्यायची आहे. अशा उभ्या मिरच्या चिरल्याने जे आपण मिरचीच्या रेसिपीमध्ये दही टाकणार आहोत ती एकदम मस्त अशी दह्यामध्ये मुरली जाते आणि दहीसुद्धा एकदम मिरचीच्या आतपर्यंत पोचलं जातं. आता ह्या मिरच्या आहेत त्या थोड्या कमी तिखट व्हाव्या म्हणजे आपण अगोदरच ही जी मिरची घेतलेली आहे ती कमी तिखटच घेतलेली आहे, पण त्याचा अजून मिरचीचा स्वाद असतो किंवा मग अजून थोडी कमी व्हावी तिखट यासाठी आपण यामध्ये मीठ भरणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या सर्व मिरच्यांना मीठ भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या इडली पात्रामध्ये ठेवून वाफवून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या वाफवून का घ्यायच्या हे तर मी तुम्हाला शेवट सांगणारच आहे, कारण अशा मिरच्या वाफवल्याने हा जो पदार्थ आहे दह्यातली मिरची ते एकदम भन्नाट तर तयार होतेच आणि शेवटपर्यंत सुद्धा मस्त अशी टिकून राहते. आणि तुम्ही एकदा बनवलीत ना की आरामात 2-3 दिवस अजिबातही खराब होत नाही. प्रवासात जरी घेऊन गेलात ना तर अजिबात ही रेसिपी खराब होत नाही, तशीच्या तशीही टिकून राहते आणि खायला देखील चविष्ट लागते. आता हे भांडं आहे ते इडली पात्रामध्ये ठेवून आपल्याला 5 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत.
चला, मिरच्या वाफतायत तोपर्यंत आपण आणखी एक तयारी करूया. तर आपल्याला या रेसिपीसाठी लागणार आहे दही. आता दही घेताना नेहमी घट्ट दही घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला फेटून घ्यायचं आहे. चला, 5 मिनिटांनंतर इथे मिरच्यासुद्धा वाफून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता या मिरच्यांचा कलर आहे तो थोडासा चेंज झालेला आहे. म्हणजेच आपल्याला अशा प्रकारे मिरच्या या वाफवून घ्यायच्या आहेत. चला, आता या मिरच्यांना फोडणी देऊया, म्हणजे दह्यातील मिरची बनवूया. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2-3 पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण आपण या रेसिपीला अजिबातही पाणी वापरणार नाही आहोत, फक्त तेलावरतीही तयार करणार आहोत. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढी मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. आता यामध्ये तेल आहे ते थोडंसं अगोदर सांगितल्याप्रमाणे जास्तच टाकायचं आहे. जेवढी तुम्ही यामध्ये तेल टाकाल ना तेवढीही मस्त अशी ही भन्नाट चव लागते या मिरचीला आणि एकदम व्यवस्थित अशी ही वाफसुद्धा देते आणि तेवढी टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. जिरे थोडेसे तडतडले की त्यामध्ये अर्धा चमचा खिसलेला लसूण आणि खिसलेला आलं टाकायचं आहे. मी ते लसूण आणि आलं आहे ते खिसून घेतलेलं आहे. तुम्ही ठेचून किंवा मग कापून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. त्याचप्रमाणे इथे 2-3 पानं कढीपत्त्याची टाकलेली आहेत आणि त्याला मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे फेटून ठेवलेलं दही होतं ते टाकायचं आहे 1 वाटी आणि त्यालासुद्धा मस्त असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. दही व्यवस्थित असं मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे. जर तुम्हाला यामध्ये लाल तिखट टाकायचं असेल ते टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता हळद टाकल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकताना थोडं सांभाळूनच टाकायचं आहे, कारण आपण अगोदरच मिरच्या वाफवताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर थोडं काळजी घेतच यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून ज्या वाफवलेल्या मिरच्या आहेत ते यामध्ये टाकून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता या मिरच्या टाकताना ही जी आपण अगोदरची फोडणी केलेली आहे त्याला चांगला असा उकळ आला पाहिजे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मस्त असा त्या फोडणीला उकळ आला की त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर मग बघू शकताय मिरच्या इथं अजिबात त्याचं साल सोडलेलं नाही आहे, त्यामुळेच आपण ह्या मिरच्या आहेत त्या वाफवून घेतलेल्या आहेत. जर तुम्ही अशा प्रकारे मिरच्या वाफवून घेतल्यात तर ह्या मिरच्या आहेत त्या तशाच्या तशा अख्ख्या राहतात, अजिबातही साल सोडत नाही. जर तुम्ही कच्च्या मिरच्या टाकल्यात यामध्ये तर मिरची शिजल्याच्या नंतर फक्त सार राहते, अजिबात ही मिरची अख्खी दिसत नाही. त्याच कारणाने आपल्याला अगोदर या मिरच्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता याला तेल सुटेपर्यंत किंवा मग त्यातील पाणी जे आहे दह्यातील आटवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला ही मिरची आहे ती 2-3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी झटपट आणि एकदम कमी साहित्यांमध्ये ही दह्यातील मिरची तयार झालेली आहे आणि अगदी 5-10 मिनिटांमध्ये ही मिरची आहे ती तयार होते. जरी तुम्हाला घाई असेल किंवा जेवताना तोंडी लावायला काही नसेल तर ही पटकन 10-15 मिनिटांमध्ये मिरची तुम्ही तयार करून खाऊ शकताय. मस्त अशी झटपट रेसिपी आहे आणि तुम्ही एकदा बनवून खाल्लीत की चव विसरणार नाही, पुन्हा पुन्हा करून खाल एवढी मात्र 100% गॅरंटी. जरी जेवताना भाजी बनवलेली नसली तरीसुद्धा यासोबत तुम्ही चपाती किंवा भाकरी खाऊ शकता, एवढी ही भारी आणि स्वादिष्ट रेसिपी लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही दह्यातली मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकते. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.